सोलापूर जिल्ह्यात फिरणारा वाघ भूम तालुक्यात दिसून आलाय. भूम तालुक्यातील साकटा गावात पट्टेदार वाघाचं दर्शन झाल्याने गावकऱ्यांमध्ये भीतीचं वातावरण पसरलं आहे. रात्री साकटा गावच्या पुलावर वाघ आढळल्याची घटना घडली. वाघाचे अचानक दर्शन झाल्याने गावकऱ्यांनी रात्रभर जागून काढली. गावचे माजी सरपंच अशोक गायकवाड यांना गावकऱ्यांकडून वाघाची माहिती मिळाली. त्यानंतर काही तरुणांनी वाघाला पुलावर पाहिले आणि दुचाकीवरून त्याचा व्हिडिओ करण्याचा प्रयत्न केला. या गडबडीने वाघ घाबरला आणि डरकाळ्या फोडत झाडीत गायब झाला. वाघाच्या दर्शनानंतर माजी सरपंच गायकवाड यांनी भूमचे वन अधिकारी गांधले यांना माहिती दिली आणि तातडीने उपाययोजना करण्याची विनंती केली. मात्र अधिकाऱ्यांनी या प्रकरणाला गांभीर्याने घेतले नाही, अशी गावकऱ्यांची तक्रार आहे. साकटा गावात वाघाच्या दर्शनामुळे भीतीचं वातावरण आहे. ग्रामस्थांनी वन विभागाकडे त्वरित कारवाई करण्याची मागणी केली आहे. विदर्भातील टिपेश्वर अभयारण्यातून मादीच्या शोधात आलेला वाघ सोलापूर आणि धाराशिव जिल्ह्यांच्या सीमेवर पोहोचल्याचा अंदाज आहे.